नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. Kaij शहरामध्ये आज सकाळपासून एका वेगळ्याच चर्चेला उधाण आलं आहे. आपण जे हे दृश्य समोर पाहताय ते केज पोलीस स्टेशनचे आहे आणि सोनार गल्लीचे आहेत. आज सकाळी सोमवारी सोनार गल्ली येथे एका पाचवीमध्ये शिकणाऱ्या मुलाला दोन व्यक्ती जबरदस्तीने चारचाकी वाहनामध्ये बसवतायत अशी शंका त्या ठिकाणी असलेल्या तरुणांना आली आणि लागलीच त्यांनी त्या गाडीकडे धाव घेतली आणि त्या गाडीमध्ये जे दोन व्यक्ती होते त्या व्यक्तीपैकी एकाला पकडले आणि थेट पोलिसांच्या स्वाधीन केले. मात्र या प्रकारामुळे केजमध्ये वेगळ्या चर्चेला उधाण आले असून केज शहरामध्ये मुलं पळवणारी टोळी सक्रिय झाली का अशी चर्चा सुरू झाली आहे. मग हा नेमका प्रकार काय आहे, हे गाडीवाले कोण आहेत आणि ते त्या मुलाला त्या गाडीमध्ये का बसवत होते याची तात्काळ उत्तरं केज पोलिसांच्या वतीने येणं गरजेचं आहे. कारण एकदा चर्चेला काही सुरुवात झाली की ती मग थेट पालकापर्यंत जाते आणि पालकही पुन्हा भीतीमध्ये जगतात. मुलांना शाळेत जाताना अशा प्रकारचा काही प्रकार घडू नये. खरोखरच हे जर व्यक्ती त्या मुलाला पळवून नेत असतील, त्याचं अपहरण करत असतील किंवा अन्य काही प्रकार असेल तर याचं स्पष्टीकरण तात्काळ समोर आलं पाहिजे, अन्यथा चर्चेला उधाण आल्याशिवाय राहणार नाही.